नमस्कार. मोठी बातमी आहे. हरियाणा निवडणुकीची तारीख बदलण्यात आली आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीची तारीख सध्या एक ऑक्टोबर होती. एक ऑक्टोबरला मतदान ठरलं होतं आणि चार ऑक्टोबरला मतमोजणी होती. आता ती तारीख बदलून पाच ऑक्टोबरला मतदान आणि आठ ऑक्टोबरला मोजणी, मतमोजणी असा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोग सहसा आपला कार्यक्रम बदलत नाही, काय विशेष काही कारण असलं तरच. पण केंद्रीय निवडणूक आयोगाने यावेळेला मतदानाची तारीख बदलली आहे. एकला वोटिंग होतं, आता ते पाचला केलं आहे. त्याचे कारणही मोठे विचित्र आहे. बिश्नोई नावाचा समाज आहे, बिश्नोई. हा बिश्नोई समाज मोठ्या संख्येने आहे, पण तो आहे मूळचा राजस्थानमध्ये आहे, पण त्याचा जो सण आहे तो याच पिरियडमध्ये येतो. त्या समाजाची मतं पाहिजे असतील तो समाज हरियाणामध्ये पाहिजे. आपल्या सणासाठी तो समाज जर राजस्थानमध्ये गेलेला असेल तर मग उपयोग नाही. म्हणजे समाजाने निवडणूक आयोगाकडे विनंती केली की आमचा बिश्नोई समाजाचा सण मोठा सण आहे, तो याच तारखेला आहे आणि त्या तारखेला तुम्ही वोटिंग ठेवलं आहे, आमचा समाज तर तिकडे राहील, मग इकडे वोटिंग कसं करणार तो? त्यामुळे निवडणूक आयोगाने सहानुभूतीने विचार केला की यांची यांची तक्रार व्यवस्थित आहे की वोटर जर राजस्थानमध्ये आपल्या आपल्या गावी असेल आणि इकडे वोटिंग ठेवलं असेल आपण, तर इकडे वोटिंग करणार कोण? वोटिंग कमी होईल, त्याचा खापर शेवटी निवडणूक आयोगावर खप खपवले जाईल की अशा तारखेला वोटिंग ठेवलं की तुम्ही त्या तारखेला वोटिंग वोटर गायब आहे.
प्रश्न हा आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाला हे स्वप्न आज पडलं का? केंद्रीय निवडणूक आयोगाने याआधी तपास का केला नाही की या बिश्नोई समाजाचे सण कोणत्या तारखेला असतात, दिवाळी केव्हा असते, दसरा केव्हा असतो? म्हणजे हे जे अधिकारी जे बसले आहेत ना, म्हणजे यांना बिनडोक म्हणणं म्हणजे, कारण हे सर्व I S I P S म्हणजे त्या लेवलचे लोक आहेत, ते तारीख जाहीर करतात मतदानाची, त्या तारखेला वोटरच तिथे नसतो, कारण त्यांचा सण बाहेर असतो. तरी हे हे अधिकारी असा निर्णय कसा घेत घेऊ शकतात, कसा घेतात, हाही प्रश्न आहे. यामागे काही राजकारण आहे का तेही पाहावं लागेल. कारण बिश्नोई समाज हा अतिशय जागृत समाज आहे आणि संवेदनशील समाज आहे. त्याने एकदा ठरवलं की त्या पद्धतीने काम होते. त्यामुळे निवडणूक आयोगाने आपली चूक दुरुस्त केली आणि आता हरियाणामध्ये निवडणूक पाच तारखेला आहे. हा केंद्रीय निवडणूक आयोगाचा पराभव समजायचा की बिश्नोई समाजाचा विजय समजायचा? केंद्रीय निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे. तिने ठरवलेला तारखा म्हणजे ब्रह्मवाक्य असते. पण ते ब्रह्मवाक्य साध्या साध्या तक्रारीवर की आमचा सण कोणी कोणी उद्या म्हणेल की आमची दिवाळी परवा तिकडे कार्यक्रम बदला, ते अदला बदली म्हणजे काहीच त्याचं भर ठिकाणा राहणार नाही. त्यामुळे तारीख बदलली ठीक आहे, समाजाचं समाधान, बिश्नोई समाजाचं समाधान झालं असेल, परंतु अधिकाऱ्यांचं काय, अधिकारी काहीच विचार न करता तारखा ठरवतात का, हाही प्रश्न आहे. याबद्दल त्यांना म्हणजे कोणीच काही काही जबाबदारी नाही, म्हणजे उत्तरदायित्व नावाचा प्रकारच नाही. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्तेत येताना दोन गोष्टी बोलल्या होत्या, ना खाऊंगा ना खाने दूंगा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुड गव्हर्नन्स, गुड गव्हर्नन्स, मैं अच्छा कारभार दूंगा.
चांगलं कामकाज, आता कामकाज म्हणजे कामकाज सरकारी अधिकाऱ्यांनाच करायचं आहे. प्रत्येक मोदी तर प्रत्येक टेबलावर बसून काम करू शकत नाही आणि सरकारी अधिकाऱ्यांना काढणं म्हणजे सरकार तुम्ही पडू शकता, उलथवू शकता, परंतु एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याला काढणं म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला सुद्धा तुम्ही काढणं म्हणजे अवघड काम आहे. तुम्ही काढू शकत नाही ठोस कारण असल्याशिवाय. इतकं प्रचंड संरक्षण सरकारी मशिनरीने आपल्या लोकांना दिलेलं आहे. ठीक आहे, संरक्षण आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी तसे रिझल्ट दिले पाहिजेत, आउटपुट दिलं पाहिजे. प्रॉब्लेम हा आहे की सरकारी व्यवस्थेकडून, यंत्रणेकडून, ॲडमिनिस्ट्रेशनकडून, प्रशासनाकडून काही काही रिझल्ट मिळतच नाहीत. त्यामुळे आज समाजात अशांतता आहे, आक्रोश आहे. त्यामुळे मग कधी बदलापूर तर कधी हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं लोकांना वाटते, पण ते कोण थांबवणार? जे ज्यांच्याकडे ती शक्ती आहे, कायद्याने दिली आहे, घटनेने दिली आहे, तेच जर दोन दोन्ही हात बांधून बस बसणार असतील तर ते ते रिझल्ट मिळणार कसे? विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कॉमेंट करा. नमस्कार.